मंडळी, एका वाक्याने चर्चा सुरू झाली, दुसऱ्या वाक्याने चर्चेचं थडगं रचलं आणि आज महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा गुगलीचं राजकारण रंगात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांमध्ये विलिनीकरणाची शक्यता निर्माण झाली होती, तेव्हा अनेक कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी आणि विरोधकांनी देखील डोळे लावले होते, काहीतरी मोठं होणार. पण ज्येष्ठ नेते शरद पवारांनी टाकलेली गुगली या सगळ्या अपेक्षांवर जणू थेट थुंकी आहे. कारण आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की सत्तेसाठी भाजपसोबत गेलेल्यांशी सहकार्य नाहीच. आज राज्याच्या राजकारणात सर्वात जास्त गोंधळ उडवणाऱ्या मुद्द्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं पुन्हा एकत्र येणं हे अगदी अग्रस्थानी होतं. पण शरद पवारांच्या ताज्या वक्तव्यानंतर या एकत्रीकरणाच्या शक्यता आता धूसर झाल्या आहेत. प्रश्न असा आहे की शरद पवार हे सगळं जाणीवपूर्वक करत आहेत का, की यामागे अजून काही गुप्त डाव आहे? अचानक शरद पवारांनी गुगली का टाकली, हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणारच आहोत. पण मंडळी, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरद पवारांचा हा निर्णय आगामी काळात त्यांना प्रचंड महागात पडू शकतो. कारण जे नेते सत्तेत बसण्यासाठी उतावळे झाले होते त्यांच्या इच्छेवर आता पाणी फेरलं गेलंय. ते कसं आणि त्यामुळं काय होऊ शकतं हे सगळं सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, एकाच पक्षात फूट, मग गटबाजी, आता एकत्र येण्याच्या चर्चांचा जोर आणि त्यातच शरद पवारांचं वक्तव्य जे या चर्चांवर अक्षरशः पाणी फेरतं. सुरुवात झाली काही महिन्यांपूर्वी. शरद पवारांनी एका अनौपचारिक संवादात म्हटलं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाचा निर्णय सुप्रिया सुळे आणि इतर वरिष्ठ नेते घेतील, मी त्यात सहभागी नाही. हे वक्तव्य फारच सहज वाटलं, पण याने एक मोठा संदेश दिला की पवार स्वतःहून बाजूला होत आहेत आणि पुढील नेतृत्व सुप्रिया सुळे यांच्या हातात देत आहे. ही भूमिका एकीकडं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करणारी होती, कारण शरद पवार हे पक्षाचं सर्वोच्च बौद्धिक आणि नैतिक नेतृत्व आहेत. दुसरीकडं याच वाक्यामुळे अजित पवार गटातून आलेल्या काही नेत्यांनी पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यता उघड्या ठेवायला सुरुवात केली आहे. राजकीय चर्चांमध्ये जोरजोरात सांगितलं गेलं एकत्र येणं शक्य आहे, सुप्रिया तडजोडीला तयार असतील, पण तेवढ्यात पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांच्या ताज्या भाषणाने सगळं चित्र उलटं केलं. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं, संधी साधूपणाचं राजकारण नको, सत्तेसाठी भाजपसोबत गेलेल्यांची साथ नको. हे वक्तव्य म्हणजे एकतर अजित पवार गटासाठी थेट दार बंद करणं होतं किंवा त्या गटात परत यायचा विचार करण्यासाठी सनसनीत धक्का होता. त्याचवेळी त्यांनी असंही म्हटलं की सगळ्यांना बरोबर घेता येईल, पण सत्तेसाठी गेलेल्यांना नाही. या वक्तव्याने राजकीय विश्लेषकांच्या चर्चांना नवी गती आली. शरद पवार हे खरंच एकत्रीकरण नकोसे मानतात का, की त्यांचं हे वक्तव्य काही वेळा त्यांना नेत्यांना संदेश देण्यासाठी वापरण्यात येणारं धोरण आहे? या पार्श्वभूमीवर अजित पवारांची प्रतिक्रिया मात्र फार रोचक ठरली. त्यांनी म्हटलं, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. हे उत्तर थंड आणि मुद्देसूद होतं. त्यांनी मुद्दामहून या विषयावर अधिक काही न बोलता एक प्रकारची not involved ही अशी भूमिका घेतली. या प्रतिक्रियेमुळे त्यांच्या मनातलं संभ्रमाचं चित्र उलगडलं नाही. पण एक गोष्ट स्पष्ट झाली की अजित पवार गट सध्या सत्तेचा फायदा घेत आहे आणि विलिनीकरण त्यांच्यासाठी फारसं प्राथमिक नाही.
दुसऱ्या बाजूला पवार गटात मात्र यामुळे एक अंतर्गत खळबळ उसळण्याची शक्यता आहे. याला कारण म्हणजे अनेक कार्यकर्ते आणि काही ज्येष्ठ नेते या गटात सत्तेपासून दूर गेल्यानंतर अस्वस्थ आहेत. जयंत पाटील यांच्याबाबत येणाऱ्या भाजप प्रवेशाच्या चर्चा त्याच अस्वस्थतेची साक्ष देतात. त्यांनी अजूनही या चर्चांना पूर्ण फेटाळून लावलेलं नाही आणि हीच गोष्ट या क्षणाला धोक्याची घंटा ठरू शकते. शरद पवारांच्या भाषणात आणखी एक मुद्दा होता, स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका निवडणुका. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की म नव्या नेतृत्वाची फळी उभी करावी लागेल, विकासाची गंगा वाहवणं गरजेचं आहे, जे गेले त्यांची चिंता करू नका. म्हणजेच यातून हे स्पष्ट होतं की शरद पवार पक्षाच्या पुढच्या पिढीकडे नेतृत्व देण्यास कटिबद्ध आहेत. त्यांनी गांधी, नेहरू यांच्या विचारांवर आधारित विकासाचे मुद्दे अधोरेखित करत पक्षाच्या विचारधारेची चौकटही परत एकदा स्पष्ट केली. पण इथेच प्रश्न उपस्थित होतो, जर तुम्ही नेतृत्व सुप्रियाला सोपवत आहात तर स्वतःहून असा राजकीय हस्तक्षेप का? या वक्तव्यामधून दिसतं की पवार अजूनही पक्षाचं नियंत्रण आपल्याकडे ठेवू इच्छितात आणि कोणता गट कुठे जाईल यावर स्वतःच्या भूमिकेचा ठसा ठेवू इच्छितात. एकंदरीतच शरद पवारांच्या गुगलीने राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यतांना तात्पुरता तरी पूर्णविराम दिला आहे. यामुळे महाविकास आघाडीत थोडी स्थिरता आली असली तरी जयंत पाटील यांचा संभाव्य निर्णय, अजित पवारांचा पुढचा डाव आणि कार्यकर्त्यांमधील भावना हे सगळं आगामी राजकारणात नवा ट्विस्ट घडवून आणू शकतं. शरद पवारांनी एकदा स्पष्ट केलं की सत्तेसाठी गेलेल्यांशी सहकार्य नाही. आता पाहायचं आहे की हे धोरण कायम राहतं का, की पुढील निवडणुका जवळ आल्या की पुन्हा एक राजकीय गुगली समोर येते. तोपर्यंत तुम्हीच सांगा, राष्ट्रवादी आता खरंच राष्ट्राची आहे का की सत्तेची? शरद पवारांची ही गुगली कुणाच्या भल्याची ठरणार? बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.